हॅलो, नमस्कार. मी धनश्री, हाऊस क्वीन टिप्समध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. काही रिक्वेस्ट येत राहतात, ज्याच्यामध्ये एक रिक्वेस्ट अशीही होती की मी माझे ब्लाऊज डिझाईन तुमच्याशी शेअर करावेत, ज्यामुळे तुम्हालाही कल्पना येईल की मी कोणत्या गोष्टी विचारात घेते एखादा ब्लाऊज शिवायला टाकताना आणि मी जेव्हा ते ब्लाऊज देते टेलरकडे शिवायला तर अजून काय काय गोष्टी ॲड करायला सांगते आणि त्या कशा सुचतात मला, ह्यातल्या काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. काही सिलेक्टेड ब्लाऊज आहेत, त्यांचे डिझाईन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट सेक्शनमध्ये हेही सांगा की तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहायला आवडतील. चला तर मग सुरुवात करूयात.
आता ही स्काय ब्लू कलरची साडी, त्याच्यावरचा हा ब्लाऊज, साईडला तुम्ही फोटो बघताय. तर मग ह्या साडीचा जो गळा होता तो मी पानगळा सांगितला होता आणि साडीवरच्या ब्लाऊजाला फक्त इथे ही डिझाईन होती, बाकी काही नव्हतं. पाठीमागून सुद्धा प्लेन ब्लाऊज होता, समोरून सुद्धा प्लेन ब्लाऊज होता. तर मग मी काय केलं, त्यांना काय सांगितलं की म्हटलं साडीवरती अगोदरच थोडं थोडंसं पॅचवर्क असं होतं. मी म्हटलं की तुम्ही गळ्याला अशी डिझाईन करा जी साडीवरती आहे, साडीच्या ज्या पॅचवर्कला नेहमी तुम्ही जेव्हा ब्लाऊज देताना तेव्हा ब्लाऊजवरती डिझाईन करायला सांगताना साडीमध्ये कोणते डिझाईन आहेत ते लक्षात घेऊन करायचे. त्यांना फार छान साडीला लुक येतो, ब्लाऊजलासुद्धा. आणि हे जे पॅचवर्क आहे तर मी एक ॲप आहे जे मी एंडिंगला सांगेन, तर त्या ॲपवरती बघितलं होतं की असे काही डिझाईन आपल्याला करता येतात, म्हणून मी त्यांना फक्त एक डिझाईन सांगितली होती. पण टेलरनी काय केले की ते खूप क्रिएटिव्ह आहेत, त्यांनी काय केलं, साडीवरती जी बुट्टीची डिझाईन आहे तीच याच्यावरती पण केले, त्याच्यामुळे अजून छान लुक आला. आणि बॅक साईडला मी बोटनेक सांगितलं होतं, फार मला डीप गळा नको होता आणि गळा समोरून करायला लावलेला. नेहमी माझे ब्लाऊज हे प्रिन्सेस कट जे असतात त्याचे असतात, कटोरी किंवा असे ब्लाऊज मी शिवून घेत नाही. आणि बॅक हुकचे असतात, पण बॅक साईडला पॅचवर्क आल्यामुळे हे फ्रंट हुक आलेला आहे. आणि समोरून गळासुद्धा छान पानगळा आहे. हाताला ही डिझाईन केलं जी होती अगोदरपासून, तर इथं पायपिंग करायला सांगितलं. जेव्हा ही साडी मी नेसली होती त्याच्यानंतर खूप जणींनी साडीची लिंक विचारली होती, तर मी शॉपचं नाव सांगितलं होतं, तर त्या शॉपमध्ये सुद्धा विचारण्यात आलं होतं खूपदा. तर तिथे होतं की हे ब्लाऊजसाठी सगळ्यांना ती साडी हवी होती, पण हे ब्लाऊज मी स्वतः तयार करून घेतलं होतं, त्यामुळे साडीला अजून लुक आला. त्यामुळे जेव्हा तुम्ही साड्या घेता, साडीवरती कोणती डिझाईन आहे ते बघायचं आणि त्याच्यानुसार ब्लाऊजवरती डिझाईन करायला द्यायचं, त्यामुळे अजून छान लुक येतो. आता काय होतं सांगते, जेव्हा आपल्याकडे पैठणी किंवा सॉफ्ट सिल्कच्या साड्या येतात किंवा अशा पारंपरिक साड्या ज्या असतात, ज्या नॉर्मल सिल्कमध्ये असतात, ज्यांना काही नाव वगैरे इतकं काही आपल्याला माहीत नसतं. आपल्याला कसं असतं, साडी मिळाली ठीक आहे, त्याचा ब्लाऊज शिवून घ्या, साडी नेसा. पण सिम्पल जरी साडी असेल तर ब्लाऊज अट्रॅक्टिव्ह बनवला तर साडीचा लुकसुद्धा बदलतो. आता ही जी साडी असेल, अशा साड्या प्रत्येकीकडे असतात की ज्याला काठ असे ब्लाऊजला दिलेले असतात. आपण काय करतो, ठीक आहे इथे काठ लावा, हाताला काठ लावा आणि कमरेला काठ लावा असं करतो. पण तसं न करता आता इथे मी समोर पानगळा आहे, बॅक साईडला मी जे डिझाईन करून घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते.
तर हे अशा पद्धतीनं जे काठ होते साडीचे तर ते आपण काय करतो, नेहमी इथे लावतो. तर इथे न लावता मी ते इकडच्या साईडला लावून घेतले. दिसताना सुद्धा ही साडी खूप छान दिसते आणि याचे जे काठ आहेत ही इथे लावल्यामुळे साडीला एक छान लुक आला. आता ह्या साडीचा जो पदर आहे तो असा प्लेन आहे. आता पैठणीमध्ये साडी येते कारण मोर तुम्हाला दिसत आहेत, तर पैठणीमध्ये खूप सारे प्रकार आहेत आणि याच्यावरती ही बुट्टी डिझाईन ऑलरेडी होती, त्याच्यामुळे मी अजून काहीही याच्यावरती वर्क करून घेतलं नाही. फक्त त्याचे जे काठ होते ते अट्रॅक्टिव्ह बनवले गळ्याला लावून. तर अशी डिझाईनसुद्धा आपण करू शकतो आणि जे पारंपरिक साडी आहे तिला थोडासा मॉडर्न लुकसुद्धा आपण देऊ शकतो. हा एक ब्लाऊज रिसेंटली मी माझ्या व्लॉगिंग चॅनलवरती एक शॉर्ट अपलोड केला होता, ज्याच्यामध्ये ह्या साडीवरचे फोटोज होते. तर हा सुद्धा ब्लाऊज जो होता तो पूर्ण प्लेन होता आणि फक्त आणि फक्त एवढेच काठ दिले होते. हे जे दोन असे उभे लावलेले ते दिले होते. तर माझ्याकडे काही चॉईस होता, मी एकतर हे हाताला लावावेत इथे काठ, नाहीतर मग इथे कमरेला लावावेत, जे आपण नेहमीच करतो. तर तसं न करता मी काय विचार केला, ते खूप नॉर्मल आणि रेग्युलर दिसेल, तर त्याच्यासाठी मी काय केलं, दोन्हीही काठ असे उभे लावायला सांगितले बॅक साईडला, जसं तुम्ही फोटोमध्ये बघताय. आणि बाकीचं काय केलं, साडीवरती कलर काम कसं होतं, हे दोन कलर मिक्स होते आणि साडीवरती एक छान अशी एक वेगळी छटा होती, कारण ती साडी जी आहे तो फिरता कलर आहे आणि मोरपंखी कलरमध्ये आहे ती साडी. तर मला ती खूप आवडली होती साडी, म्हटलं त्याला छान लुक द्यायचा. त्यांना काय बोलले, तुम्ही हाताला अशा प्रकारे डिझाईन करून द्या मला, एम्ब्रॉयडरी वर्क, धागा वर्क करून द्या मला. मग त्यांनी हो बोलले आणि त्यांनी मनाने परत ते बोलले की आपण बुट्टी डिझाईन पण करू, साडीवरती जी छापील बुट्टी आहे तर आपण धागा वर्कमध्ये हाताला बुट्टी डिझाईन करू, त्यामुळे लुक जो आहे तो साडीचा तुम्ही बघताय तो अजून छान दिसला. त्याच्यामुळे ही ही डिझाईन अशी केली. त्यामुळे प्रत्येक वेळी आपण काठ जे असतात ते नेहमी कमरेला किंवा हाताला न लावता अशा प्रकारे सुद्धा लावू शकतो, त्याने लुक अजून छान येतो. हा जो ब्लाऊज आहे, आपल्याकडे कधी अशा शिफॉन, जॉर्जेट किंवा अशा सुळसुळीत ज्या साड्या असतात ना, तर त्या कशा त्या डिझाईन कराव्या किंवा त्याचे ब्लाऊज कसे करावेत हे आपल्याला समजत नाही. तर माझ्याकडे ही जी साडी आहे त्या साडीचा जो ब्लाऊज त्याला फक्त हाताला असे हे खड्यांचं जे वर्क होतं तर ते दिलं होतं. मी काय केलं, गळा खूप असा नॉर्मल ठेवला, कारण अशा साड्यांना जास्त आपण डिझाईन करून काहीही फायदा नाही, कारण हाताला ऑलरेडी वर्क आहे आणि ती साडी सिम्पलच चांगली दिसते. तुम्ही जर पूर्ण वर्क करून घेतलात आणि साडीवरती सुद्धा असं खड्यांचा डिझाईन आहे तर ते पूर्ण दोन्ही इतकं भरगच्च होऊन जातं, तर ते अजिबात चांगलं दिसणार नाही. नेहमी जर साडी प्लेन असेल तर तुम्ही ब्लाऊज चांगला अट्रॅक्टिव्ह बनवा, ब्लाऊज प्लेन असेल तर साडी भरजरी असेल तर ते छान दिसतं. दोन्ही पण एकदम जर जास्त हे असतील तर बरोबर वाटत नाहीत. आता मी हा गळासुद्धा थोडासा जर माझे गळे 7 इंच असतील तर मी ते 6 इंच ठेवते जेव्हा जॉर्जेट आणि शिफॉन साड्या असतात, कारण त्या थोड्या सुळसुळीत असतात आणि ट्रान्सपरंटसुद्धा असतात त्याच्यासाठी. तर बॅकला मी काय डिझाईन केली, नेहमी अशा डिझाईन खूप छान दिसतात, कारण अशा साड्या ज्या असतात त्या आपण कुठल्या तरी पार्टी किंवा कोणाचा तरी बर्थडे असेल किंवा अजून काही असेल ओकेजन, ते पार्टी वेअर टाईपमध्ये असेल तर त्याच्यासाठी मी शिवून घेतलं आणि ह्याला छान बटरफ्लायचं असं एक छान डिझाईन करून घेतलं जे मला त्यांनी करून दिलं. आणि इथं हुक आहेत, हे बॅक हुक आहेत, व्ही नेक ठेवला आहे आणि त्याच्यामुळे ही साडीसुद्धा खूप छान दिसते.
सिम्पल, कारण हे साडीचा पदर आपण जास्त करून वन साईडच असं सोडतो, प्लेट वगैरे करत नाही त्याच्यामुळे. तर हा एक ब्लाऊज तुम्ही अशा पद्धतीने शिवू शकता. त्यानंतर परत एक ट्रॅडिशनल साडी. तर आता तुम्ही काय बघताय, साडी जी होती, आता बाकीच्या दोन मी तुम्हाला दाखवलं, तर त्याच्यामध्ये जे काठाचं डिझाईन होतं तर ते मी एक असं लावून घेतलं होतं आणि एक उभं. तर ह्यामध्ये काय केलं तेही दाखवते. आता ही पीच कलरची जी साडी आहे तर मला ही प्रमोशनला आली होती साडी आणि खूप सुंदर साडी आहे. मी गणपतीमध्ये नेसली होती मागच्या वेळी. तर मग इथे काय केलं, इथे काठ जो होता ना तर त्यातला छोटासा जो भाग आहे तो हाताला लावायला सांगितलं. ऑफकोर्स पाठीमागे वर जे पॅचवर्क येणार आहे तर त्याच्यासाठी किंवा जे काठ मी लावून घेणार आहे त्याच्यासाठी ब्लाऊजचा जो हुक आहे ते समोर येणार होते. मी नेहमी पानगळा करायला सांगते, कारण कोणत्याही साडीला जेव्हा तुम्ही ट्रॅडिशनल साड्या असतात त्यांना पानगळे खूप छान दिसतात बाकी गळ्यांपेक्षा. जेव्हा अजून एक जो गळा आहे तो मी पुढे सांगेन तुम्हाला साडीसाठी. तर याचं जे डिझाईन आहे ते असं करून घेतलं मी. इथे आता हे जे तुम्ही काठ आहे तर त्यातलाच छोटासा काठ इथे हाताला मी म्हटलं तुम्हाला की छोटासा लावून घेतला मी, पूर्ण मोठा नाही लावून घेतला. आणि हे असं डिझाईन करून घेतलं. जे काठ होते ते उभ्या पद्धतीने लावायला सांगितले, बंद गळा करायला सांगितलं. आणि साडीमध्ये हलकेशी अशी हिरव्या कलरच्या छटा होत्या, तर त्याच्यासाठी मी हे जे बटन्स आहेत ते त्यांना असे लावायला सांगितले आणि ही किनार लावायला सांगितली आणि त्या पद्धतीने त्यांनी हे छान असा ब्लाऊज मला तयार करून दिला. तर असेही ब्लाऊज नेहमीच आपण काय करतो, जेव्हा काठपदराचे साडीचे ब्लाऊज असतात तर आपण गळा असा कुठला तरी गोल वगैरे करायला लावतो आणि त्याला साईडने असे काठ जोडायला लावतो किंवा मग बॅक साईडला अशी पट्टी जोडायला लावतो किंवा बांधणी करायला लावतो. तसं न करता असे काहीतरी वेगवेगळे आपण काठ पॅच वगैरे जोडायला लावले ना तर खूप छान दिसतात ते. तर हेही तुम्ही करू शकता आणि एथनिक साड्यांना किंवा ट्रॅडिशनल साड्यांना एक मॉडर्न टच मिळू शकतो. आपल्या सगळ्यांच्याकडे पैठणी नसतील असं कधीही होत नाही. पैठणीची एक तरी साडी प्रत्येकीच्या कपाटात असते. आपण काय करतो की पैठणीच्या साड्या असतात, जसं मी बाकीच्या साड्यांमध्ये पण म्हटलं की नेहमीच असंच घेणार आपण, छान असं ही इथे हाताला जोडा म्हणणार ज्याची जी किनार आहे किंवा काठ आहे तो, किंवा मग इथं कमरेला. तर इथे मी सेम केलं, इथे मला दुसरं काहीही करायचं नव्हतं जसं ह्या साड्यांना मी सांगितलं. पण इथे काय केलं मी, साडी पैठणी आहे, पैठणी म्हटलं की मोर आलाच, तर त्यांना काय म्हटलं मोराचं जे पॅचवर्क आहे, धागा वर्क आहे ते मला इथे करून द्या आणि साडीमध्ये जे कलर आहे ते तुम्ही याच्यामध्ये मिक्स अँड मॅच करा आणि गळ्याला छान असं वर्क करा. त्यांनी खूप सुंदर वर्क केलं आणि इतकीही मस्त उठून दिसते आणि साडी खूप सुंदर दिसते साडी ही. तर हे एक ब्लाऊज आहे माझ्याकडे, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता, खूप छान आणि उठून दिसतं, सिम्पल पण स्वीट दिसते साडी. त्यामुळे नेहमी तुम्ही जेव्हा जर पाठीमागे असे वर्क पॅचवर्क करून घेणार असाल तर साडीवरती कोणतं डिझाईन आहे हे लक्षात घेऊनच वर्क करून घ्या. ब्लॉगिंग चॅनलचे नेहमी बघत असाल व्हिडिओज तर तुम्हाला माहीत असेल, रिसेंटली जेव्हा आता मी फोटोशूट झालं होतं वटसावित्री पूजेच्या दिवशी काही फोटोज मी क्लिक केले होते, तर त्याच्यामध्ये हा ब्लाऊज खूप चर्चेचा विषय होता. कारण का ती साडी इतकी आवडली होती सगळ्यांना, माहेश्वरी सिल्कमध्ये ती साडी होती आणि त्याचा हा ब्लाऊज. गंमत अशी की हा जो ब्लाऊज होता हा पूर्ण प्लेन होता, पूर्ण त्याच्यावरती कोणतंही डिझाईन नव्हतं, फक्त ही किनार त्यांनी दिली होती. कारण नेहमी जेव्हा आपण अशा सिल्कच्या साड्या घेतो खूप महागड्या असतात, पण तेवढंच ब्लाऊज त्यांचे खूप सिम्पल असतात. मग साडी होती, तुम्ही साईडला फोटो बघताय, खूप प्लेन आहे, सुंदर आहे साडी, एलिगंट आहे. मग मी काय केलं की मला इथं आरी वर्क करून घ्यायचं होतं. मग माझी एक मैत्रीण आहे, तिला म्हटलं करून देशील का, तर तिने खूप छान पद्धतीने मला करून दिलं. इथून ही अशी छान मण्यांचं वर्क जे आहे ते करून दिलेलं आहे. याच्यामध्ये असे मणी तुम्हाला दिसत आहेत. त्याच्यानंतर हाताला तिने छान अशी डिझाईन करून दिली मण्यांनी पूर्ण. इथे एक मण्यांची किनार जोडलेली आहे, चमकीवाल्या असं पूर्ण ब्लाऊज तुम्ही बघितलं ना खूप छान उठून दिसतो. बॅकला जे वर्क आहे तर ते मी तिला डिझाईन सांगितली होती की मला अशी हवी आहे, मला जशी हवी होती तशीच तिने बनवून दिली. इथे तुम्ही बघताय. आणि साईडला छोटे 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 जे स्टोन आहेत डिझाईनमध्ये तर ते लावायला सांगितले आणि हाताला सुद्धा हे खूप छान दिसतात. असा एखादा ब्लाऊज सुद्धा आपल्याकडे असला ना खूप मस्त उठून दिसतो. जेव्हा आपण ट्रॅडिशनल डे कोणताही सण असतो आपला किंवा कोणतेही कार्यक्रम असतात, लग्न वगैरे, तर अशामध्ये हे ब्लाऊज खूप छान उठून दिसतात. नेहमी काय करायचं, जेव्हा तुम्ही दोन्ही साईडला करून घेण्याची काहीही गरज नाही, कारण इथून आपला पदर येतो, त्याच्यामुळे ही डिझाईन इथल्या बाजूलाच करून घेतली तर ती बेस्ट ठरते. दोन्ही साईडला घेतली तर इथे जे मण्यांचं वर्क येतं किंवा हे जे काही आरी वर्क ह्याच्या धाग्यामुळे ना तारेमुळे वगैरे तर साडी खराब होऊ शकते. त्याच्यामुळे नेहमी इथे कोणतंही वर्क करून घ्यायचं नाही. तुम्ही पॅच वर्क धागा वर्क करून घेत असाल तर ठीक आहे, पण तारेचं वर्क असेल, आरी वर्क असेल तर बेटर की इकडेच केलेलं बरं. आणि किंवा कॉन्ट्रास्टमध्ये मी जरी साडी नेसेल याच्यावरती येलो कलरची नेसली, पिंक कलरची नेसली किंवा अजून दुसरा कोणताही कलर मी याच्यासोबत मॅच करू शकते, कारण ह्याला सिल्वर जर गोल्ड जर आहे जरीचे हे काठ आहेत, त्याच्यामुळे कोणतीही साडी याच्यावरती मॅच होऊ शकते. म्हणून मी याच्यावरती आरी वर्क करून घेतलं, कारण अजून कोणत्याही साड्या घेतल्यात आणि माझ्याकडे जर त्यावेळी ब्लाऊज नसेल तर हा ब्लाऊज मी मॅच करू शकते त्याच्यावरती. कोणतेही ब्लाऊज असतील किंवा साड्या असतील की दररोज नेसायच्या जरी असतील तरी पण असे काहीतरी सिम्पल, समोर गळा, त्याच्यानंतर बॅक साईडला असा गळा आणि बॅक हुक संपलं, असंही आपण करून घेऊ शकतो. कारण पिंक कलरला खूप साऱ्या साड्या कॉम्प्लिमेंट करतात, जसं की पिंक कलरसोबत व्हाईट कलर जातो, पिंक कलरसोबत स्काय ब्ल्यू कलर जातो. मग हे सिम्पल जे ब्लाऊज असतात तर हे त्याला छान सूट होतात. पण अशाचमध्ये आता हा कसा एकदम सिम्पल आहे, अशाचमध्ये आपण काय करू शकतो, स्टँड कॉलरचा जो ब्लाऊज असतो तर तोही आपण शिवून घेऊ शकतो त्यामध्ये. आता इथे हा मी काय केलं आहे, हा माझ्याकडे एक पीस होता, तर त्याचे लॉंग हँड ठेवलेले आहेत, कोपरापर्यंत हात ठेवलेत आणि त्याच्यानंतर असा स्टँड कॉलर ठेवला. आता हे जर तुम्ही म्हटलं ॲज अ क्रॉप टॉप म्हणून सुद्धा वापरू शकता जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर. आता ह्या ब्लाऊजची उंची खूप जास्त ठेवली. नॉर्मली आपल्या ब्लाऊजची उंची 14 इंचपर्यंत असते, माझी तरी 14 इंच असते, ही मी 15 इंचपर्यंत ठेवले. त्यामुळे कोणतंही स्कर्ट जरी मी घातलं तर त्याच्यासोबत सुद्धा हा खूप छान दिसतो ब्लाऊज. समोर हुक आहे त्याचे आणि बॅकला सुद्धा पूर्ण पॅक आहे, कारण हे स्टँड कॉलर असल्यामुळे. आणि हे सुद्धा ब्लाऊज स्टँड कॉलरचे जर तुम्ही शिवून घेत असाल तर खूप छान आणि क्लासी लुक देतात आणि खूप म्हणजे आपल्याला खूप सिम्पल, सोबर आणि अट्रॅक्टिव्ह बनवतात असे सुद्धा ब्लाऊज जे असतात ते. त्यानंतर ही साडी अजून नेसलेलीच नाही आहे, मी आणून तेवढी घेतली होती एका कार्यक्रमासाठी, पण त्या कार्यक्रमालाच मी गेली नाही माझ्या हेल्थ इश्यूमुळे आणि ती साडी जी होती ती अशीच राहिली. हा ब्लाऊज अजूनही असाच घालायचा. आता मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपल्याकडे ऑर्गॅन्झा ब्लाऊज असतात, ऑर्गॅन्झा साडी असते, तेव्हा आपण गळे कसे डिझाईन करून घ्यावेत. ऑर्गॅन्झा साडीमध्ये काय होतं, आता ही इतकं ट्रान्सपरंट असतं, तर गळा जर आपण समोरून डीप ठेवला तर ऑब्व्हियसली आपल्याला थोडं अनकम्फर्टेबल वाटतं, आपल्याला टेन्शन येतं आणि कंटिन्युअसली कुठल्या कार्यक्रमात गेलात किंवा कुठेही गेलात तर तुमचं लक्ष नेहमी गळ्याकडे जाणार. त्याच्यामुळे ती गोष्ट टाळावी याच्यासाठी मी तर नेहमी माझे जेवढे कुठल्या ऑर्गॅन्झा साड्या आहेत तर त्यांचे ब्लाऊज मी नेहमी बोटनेक ठेवते. हवं तर मग इथून ट्रान्सपरंट थोडासा लुक देते, पण नेहमी बोटनेक ठेवते. हाताला डिझाईन करताना काय करायचं, इथे आता हा ब्लाऊज ट्रान्सपरंट तर आहेतच, साडीचे हे फॅब्रिक जे आहे ते, पण त्यासोबतच एक थोडासा असा शिमरिंग लुक देणारा आहे आणि त्यासोबतच ते प्लेन जर ठेवलं तर इतकं सुंदर वाटणार नाही जेवढं तुम्ही इथे थोडीशी मी चुनी केले, पफ स्लीव्ह जो आपण म्हणतो ना छोटेसे, तर तसे ठेवलेत, त्यामुळे हे छान लुक देणार. आणि हाताची जी डिझाईन आहे, मी इथं काय मोडले, जेव्हा ट्रान्सपरंट साड्या असतात किंवा कोणत्याही साड्या तुम्ही घेतलात तर ते थोडेसे जर ट्रान्सपरंट असेल तर त्याचे हात तुम्ही अस्तर वगैरे लावून घेऊ नका, कारण पूर्ण लुक बिघडतो. तुम्ही जेव्हा असेच घालतात ना हात ट्रान्सपरंट ठेवून तर ते खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतं. जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर घेऊच शकता, पण काय होतं की वरचा कपडा आणि अस्तरचा कपडा, हा अस्तर देताना ह्या साडीला तर याला त्यांनी जो अस्तर आहे तो कॉटन लावलेला आहे. इथं जर अस्तर लावायचं असतं तर त्यांनी कॉटन लावला नसता, कारण कॉटन लावल्यानंतर हे थोडंसं असं दुमडतं, तर त्याच्यामुळे बटर क्रेपमध्ये वगैरे अस्तर असतं तर ते लावून तुम्ही घेऊ शकता. आणि इथे ही डिझाईन मी अशीच, ह्याला बाकी काही करायला सांगितलं नाही, फक्त सिम्पल शिवा म्हटलं, कारण साडी खूप ऑर्गॅन्झा साडीमध्ये तर मी नेहमी सांगते तुम्हाला की कोणतेही ब्लाऊजला डिझाईन करून घेऊ नका. त्या ऑर्गॅन्झा साडीचा ब्लाऊज जसा दिलेला आहे त्याच्यावरती कोणतेही काहीही वर्क करून घेऊ नका, फक्त त्या साडीचा जो ब्लाऊज आहे तो अशा पद्धतीने शिवा की छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. हा एक ब्लाऊज आहे. आपण चोळी हा प्रकार ऐकलेला आहे, तर त्याच्यामधलं जे फॅब्रिक असायचं किंवा कलर असायचे ते असे असायचे, पिंक कलर असायचा किंवा ग्रीन कलर असायचा किंवा पिवळा असायचा.
आणि त्या खूप म्हणजे मी आजी अशा बघितलेल्या आहेत माझ्या माहेरी सासरी वगैरे की त्याला बटन्स किंवा हुक नसायचे, त्या इथे अशा नॉट बांधायच्या जास्त करून. का नंतर नंतर मग ते बटन्स वगैरे बघितलेले आहेत मी, पण त्या दिसताना एवढ्या छान दिसायच्या आजी वगैरे, कारण डोक्यावरती पदर आणि ह्या साड्या इतक्या उठून दिसायच्या. आम्हाला एक पीस होता, माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट केला होता, शर्वरी नाव आहे तिचं आणि तिचं पेज पण आहे. खूप साऱ्या साड्या मी तिच्या पेजच्या प्रमोट केलेल्या आहेत आणि तिची सर्व्हिस खूप चांगली आहे. मी यात्रा जेव्हा होती तेव्हा मी त्यावेळीसुद्धा तिच्याकडून बल्क ऑर्डर घेतली होती आणि सगळ्या साड्या अप्रतिम निघाल्या. इरकलमध्येच मी साड्या मागवल्या होत्या तिच्याकडून. तर हे डिझाईन मी हाताला सांगितलं आणि बॅकला जे होतं ते खूप मस्त वाटलं मला. हे असं आता माझ्या नावाचं अक्षर धनश्री डी पासून सुरुवात होतं, त्याच्यामुळे मी अशी डिझाईन करून घेतली. इथे हे नॉट करून घेतलं, बटन आहे आणि इथे फक्त एक शोला बटन लावून घेतलेले आहेत मी. तर अशी एक डिझाईन करून घेतली आणि याच्यावरती अशा कलरची साडी नेसा, ब्राऊन कलर किंवा मग व्हाईट कलर किंवा मग ग्रीन कलर, कोणताही कलर याच्यावरती खूप छान दिसेल. व्हाईट कलरची जी साडी जर तुम्ही कुठलीही याच्यावरती मॅच केलं तरी चांगली भेटेल. आणि असाही एखादा ब्लाऊज तुम्हीही ठेवावा तशी मला तरी वाटतं, कारण हे जे ब्लाऊज असतात ना कोणत्याही साडीला खूप छान आणि मस्त लुक देतात. आणि ह्याच्यावरती जे ज्वेलरी असते ते आपण ऑक्सिडाईज ज्वेलरी वगैरे म्हणतो, तर ती खूप छान दिसते, उठून दिसते. तर हे एक आहे. हा ब्लाऊज जर तुम्ही बघताय, ही चंदेरी साडी आहे, प्लेन साडी होती, फक्त याला काठ होते. मला काय वाटलं होतं की मी असा पानगळा करून घेईन आणि सिम्पल ठेवेन, पण साडी इतकी सुंदर होती, मला राहवलं नाही म्हणून मी इथे हे थोडंसं असं वर्क करून घेतलं, कारण साडीची जर जी आहे ती सोनेरी आहे आणि हाताची डिझाईन अशीच ठेवली, याला काही एक्स्ट्रा करून घेतलं नाही, पण बॅकला अजून थोडं एक्स्ट्रा असं काम करून घेतलं जसं तुम्ही बघता इथे. आणि गळ्याला इथे छोटंसं हुक लावून घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज खूप छान आणि उठून दिसतो. तुम्ही मला एका कार्यक्रमामध्ये ही साडी नेसलेली बघितलेली आहे, जर तुम्ही डेली ब्लॉग माझी पाहत असाल तर. एक दोन वर्षापूर्वी मी एका कार्यक्रमामध्ये नेसली होती, त्याच्यानंतर मी नेसलेलीच नाही आहे साडी, कारण <laughs> कधी वेळच आली नाही आणि महाग साड्या असल्या की आपल्याला खूप टेन्शन येतं. तर अजून सारे खूप ब्लाऊज आहेत, मी काहीच ब्लाऊज तुम्हाला दाखवलेले आहेत, कारण बाकीचे जर ब्लाऊज दाखवले तर व्हिडिओ आपला 1-2 तासाचा तरी होऊन जाईल. तुम्हाला जर याचा पार्ट 2 हवा असेल तर मग मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात शेवटी आता हे जे ब्लाऊज आहेत, आता हे मी कसे ठेवते, काय ठेवते ह्याचाही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेन. ब्लाऊजच्या डिझाईन तुम्हाला सर्च करायच्या असतील तर पिंटरेस्ट म्हणून एक ॲप आहे, त्यावरती तुम्ही सर्च करू शकता. तुम्हाला ड्रेस ब्लाऊजच्या डिझाईन तिथे मिळतीलच. मीही तेच करते, जी साडी असेल त्याला कुठले सूट होईल डिझाईन वगैरे ते तिथे सर्च करते. तर नक्कीच तुम्ही ते ट्राय करू शकता. प्ले स्टोअरवरती तुम्हाला ते ॲप मिळून जाईल. तर मग आता मी हे ठेवते सगळे बाजूला.
होप सो तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कमेंट देखील करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. परत अजून एक अशा छान व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटते, तोपर्यंत बाय बाय.